जीएसटी जनजागृती अभियान अंतर्गत पालघर लोकसभेचे खासदार हेमंत सवरा, विक्रमगड विधानसभा आमदार हरिश्चंद्र भोये हे थेट जव्हार तालुक्यात दुकानदार, व्यापारी, नागरिकांच्या भेटीला. जीएसटी जनजागृतीकरिता स्वतः खासदार व आमदार प्रत्यक्ष व्यापाऱ्यांना भेटून भारत सरकारने जीएसटी संदर्भात घेतलेला ऐतिहासिक निर्णय प्रत्येक नागरिकांना भेटून त्या संदर्भात सरकारने घेतलेले निर्णय व जीएसटी कमी झाल्याचे फायदे यासाठी जनजागृती करण्यात आली. एकंदरीत पाहिलं तर लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार यांच्याकडे जनता विविध कामाकरिता लाईन लावून उभी राहते, परंतु आज आपल्याला सामान्य जनतेसोबत रस्त्यावर उतरून काम करणारे खासदार, आमदार मिळाले आहे, अशी चर्चा जनतेतून बाहेर येत आहे. या जनजागृती अभियानाअंतर्गत खासदारांसोबत विक्रमगड विधानसभेचे आमदार हरिश्चंद्र भोये, भारतीय जनता पार्टी नेते बाबाजी काठोळे, ज्योती भोये, माजी जिल्हा परिषद सभापती सुरेखाताई थेतले, माजी सभापती पंचायत समिती विजया लहारे, पूर्व तालुका अध्यक्ष कुणाल उदावंत, पश्चिम तालुका अध्यक्ष विठ्ठल थेतले, नागेश उदावंत, सुमित तारापूरवाला आदी नेते कार्यकर्ते खासदारांसोबत एकत्र फिरून जीएसटी जनजागृती तालुक्यात करत होते.
का द्यावा, अमेरिकेला का द्यावा, बाकी देशांना का द्यावा? जर आपल्या भारता देशामध्ये जर वस्तू तयार होत असतील, भारतीयांनी तयार केलेल्या वस्तू भारतीयांनी विकत घेतल्या म्हणजे भारतामध्येच तो पैसा खेळेल आणि भारताची अर्थव्यवस्था मजबूत होईल, बरोबर नाही? दुसरी गोष्ट, जीएसटी आता त्यांनी कमी केलेला आहे, बरोबर ना? बऱ्याचशा काही 0%, काही 5% आहे, काही अतिशय कमी झाले, म्हणजे 18%वरून 5%वर आलेलं आहे, बरोबर ना? किती वर्ष तुम्ही या व्यवसायामध्ये आहे? किती किती वर्ष? चौथी पिढी. जीएसटी सुरू झाला तेव्हाच पण तुम्ही होते, तो बदल तुम्ही अनुभवला. आणि जीएसटीचा आता स्लॅब कमी झाल्यामुळे आता तुमची प्रतिक्रिया काय?
गिऱ्हाईकाची खरेदी वाढेल, ग्राहकाचा फायदा होईल आणि देशाचा.
हां, बरोबर. तुमचा फायदा होईल का नाही?
काय होणार आमचं म्हणाल म्हणजे ग्राहकाचा झाला.
एक्झॅक्ट. ग्राहक जास्तीत जास्त आपल्याकडे येतील, म्हणजे बेसिक ज्या गोष्टी आहेत, साबण, तेल, पेस्ट वगैरे ह्याच्यावर जो जातो तो म्हणजे 5% आल्यामुळे त्याच्या किमती कमी होतील आणि साहजिकच त्याच्यामुळे देशातल्या ज्या गोष्टी आहेत बनत आहेत त्यांना थोडी चालना मिळेल, बरोबर ना? म्हणजे काय पाहिजे आणि तो पैसा अल्टिमेटली आपल्याच माणसाने मिळाला पाहिजे. बाहेरच्या परदेशी वस्तू विकत का घ्यायच्या, परदेशात पैसा का घालवायचा, बरोबर ना? आणि दुसरी गोष्ट म्हणजे जीएसटी कमी केला आता 18% वगैरे जीएसटी होता, तो आता 5%वर आलेला आहे. काही जीएसटी 0%वर आलेला आहे. अन्नधान्यावरचा, दुधावरचा अगदी कमी झालेला आहे. 100% गोष्टी लोकांनी इथे दिल्या पाहिजे. पुढे सभापती मॅडम पुढे. हां, इथे.